Hello, नमस्कार, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही? आजची सुरुवात अशी झाली आणि मी एवढी क्लोजअपमध्ये काय ते तेही सांगते तुम्हाला. मी हे नोजवरचे माझे जे whiteheads वगैरे आहे ते दाखवायचा प्रयत्न करत होते तुम्हाला, कारण फार झाले होते हो, फारच झाले होते, ते येऊनच जाता. सो आता म्हटलं 15-20 दिवसाच्या वर झालं असेल, बहुतेक महिना होण्यात येईल cleanup करायला. सो आज मी परत रिपीट cleanup करायला घेते. तसं मी मागच्या एका व्हिडिओमध्ये cleanupचा व्हिडिओ शेअरच केला आहे, बट मी आज परत करते. सुरुवातीला क्लीन अँड क्लिअरचा फेसवॉश वापरला आणि मी तोच यूज करते, फार छान आहे तो. त्याच्याने मस्त फेस वॉश करून घेतला. आणि नंतर हे जे दोन उर्वरित पॅकेट दिसत आहे माझ्या हातात, हे होते स्क्रब आणि हा एव्हरी यूजचा वॉलनटचा स्क्रब आहे आणि अतिशय उत्तम आणि फार छान आहे. मी पर्सनली साधारण आता मला 6 ते 7 वर्षापासून मी त्याला यूज करते आहे आणि त्याच्या व्यतिरिक्त मी दुसरा कोणता स्क्रब अजूनपर्यंत यूज नाही केला आहे. सो एवढा छान स्क्रब आहे ना की खूप म्हणजे असं छान हलक्या हाताने ना स्क्रब केल्यानंतर 15 मिनटानंतर त्याचा खूप छान रिझल्ट दिसतो. सॉफ्ट लागते आपली पूर्ण स्किन सॉफ्ट लागते आणि जे नाकावरचे व्हाईट हेड किंवा ब्लॅक हेड्स असतात ना ते आरामात निघून जातात. सो मी असं मस्त हातावर थोडं थोडं पाणी घेतलं आणि छान असं पूर्ण फेस स्क्रब केला, मसाज दिली फेसला एका प्रकारे. आणि मी हा व्हिडिओ इथं फास्ट केला आहे, सो तुम्ही हलक्या हातानेच मसाज द्यायची आहे. सो लास्टला मी व्हिडिओ फास्ट करून दिला कारण व्हिडिओ लांब झाला असता भरपूरच. मस्त हलक्या हाताने छान मसाज केली आणि छान असं स्क्रब करून घेतला. साधारण 15 मिनटं करायचं आहे आपल्याला आणि याचा रिझल्ट तुम्ही एकदा ट्राय करून पहा आणि मला नक्की सांगा. सो मस्त स्क्रब वगैरे केला, छान असा चेहरा त्याच पाण्याने, माझ्याजवळ एका बाउलमध्ये पाणी होतं, सो मी त्याच पाण्याने मस्त चेहरा असा तिथल्या तिथेच म्हणजे पाणी तोंडावर मारून ते सगळं काढून घेतलं. असं तुम्ही पूर्ण वॉश देखील करू शकता, पूर्ण पाण्याने सुद्धा चेहरा धुवू शकता, पण माझ्याकडे तेवढा वेळ नव्हता. सो मी बाउलमध्ये पाणी घेतलं होतं, त्याच्यातच मी तो क्लीन करून घेतला आणि छान असं त्याला कोरडा केला. आणि त्यानंतर ही होती टूल, पिंपल्स वगैरे जे आपले ब्लॅक हेड्स वगैरे काढायची स्टूल ही, आणि ही पार्लरवाले वगैरे सगळी यूज करतात, त्यांच्याकडे असतेच. साधारण 18 रुपयाला मी घेतली होती ती, कोणत्याही शॉपमध्ये कॉस्मेटिकची तुम्हाला मिळून जाईल ती. सो ह्या टूलने मस्त छान असे माझे whiteheads रिमूव्ह झाले आणि बाजूला मिरर ठेवला होता मी, तर मला कॅमेऱ्याच्या समोर एवढं व्यवस्थित काढता येत नव्हते ते. सो मी मिररमध्ये पाहत पाहत व्यवस्थित काढले. तुम्ही पाहू शकता किती घाण झाली होती. आणि आपल्या फेससाठी ना cleanup खूप गरजेचं आहे. फेशियलचा मी रेट विचारला होता, आयब्रोज करायला गेले तर ओ प्लसचं ते मला बोलले की 1900ला पडेल आणि स्टार्टिंगच त्याची काहीतरी 1700पासून होती. सो त्यामुळे मी विचार तिथंच थांबवला की एवढं महाग फेशियल, बापरे, कधी केलं नाही मी एवढं महाग आणि मी करणारही नाही. सो त्यानंतर मस्त ब्लॅकेट्स वगैरे छान रिमूव्ह करून घेतले. आपले चीन एरियाला पण भरपूर आलेले असतात, नोज आणि चीनला मला जास्त येतात. आणि त्या हे होतं हिमालयाचा नीम फेस पॅक. तर मी एव्हरेजचा पण फेस पॅक येतो, बट मला ते आवडत नाही. मला हा का आवडतो काय माहिती, खूप छान, याची स्मेल पण खूप छान आहे आणि मेन म्हणजे माझ्यासाठी खूप चांगला आहे तो, कारण मला पिंपल्स आलेले राहतातच आणि पिंपल्ससाठी हा नीमचा असल्यामुळे खूप फायदेशीर आहे. सो मी नीम फेस पॅक यूज करते आणि तेही हिमालयाचा. सो मस्त आहे. आणि याची वेगळ्या म्हणजे जर आपण वेगवेगळ्या शॉपमध्ये वेगवेगळी किंमत आहे. मी ही जिथून घेतलं तिथं मला फक्त 10 रुपीजला मिळालं, नाहीतर मी बाकी दुसरीकडून घेते तर मला 15 रुपयाला मिळतं ते. सो अशा प्रकारे मस्त व्यवस्थित लावून घेतलं मी त्याला. आणि असं जाड वगैरे लेअर काही लावायची नाही आहे, थोडी बारीकच लावायची, कारण त्याच्यात क्वांटिटी कमी असते. सो मस्त स्पेंड करून घेतलं पूर्ण फेसवरती, छान असं टॅप टॅप करून पूर्ण लावून घेतलं. आणि कमीत कमी याला 15 मिनटं तरी वाळत ठेवायचं आहे, तसंच 15 मिनटं. आणि 15 मिनटानंतर तुम्ही एकतर त्याला ओल्या रुमालने स्क्रब केल्यासारखं देखील काढू शकता किंवा पूर्ण चेहरा जरी धुवू शकता. पण जास्त रिझल्ट जर हवे असतील ना तुम्हाला, तर रुमाल ओला करूनच पूर्ण फेस आपल्याला क्लीन केला की छान रिझल्ट मिळतो. बट माझ्याकडे तेवढा वेळ नव्हता, मला सायंकाळी बाहेर जायचं होतं, त्यासाठीच मी एवढ्या घाईने आवरत होती. आणि ते 15 मिनटात ते वाढतं तोपर्यंत मी माझे घरातले कामं करून घेतले. सो मस्त पाहू शकता माझा फेस आणि थोडा ग्लो पण आलेला आहे आणि छान सॉफ्ट सॉफ्ट लागतो आहे. आणि मस्त अशी मी क्लिप घेऊन थोडं फॉर्म मारत होते की मस्त दिसत होता तो एकदम सॉफ्ट सॉफ्ट. नंतरची स्टेप होती माझी मॉइश्चरायझर. सो मी इतर कोणतं न वापरता हे जे माझ्या नाईट क्रीम तयार करून ठेवली होती मी तीच वापरली, कारण याच्यात मस्त ई विटॅमिन आहे, ई विटॅमिनची ऑइल टाकली आहे मी आणि मस्त त्याच्यात आंबे हळद आणि ॲलोवेरा आहे. सो ॲलोवेरा किती छान असतो आपल्या फेससाठी, तर ॲलोवेरा आहे. सो असे मस्त असा हा नाईट क्रीम होती माझी, तीच मी मॉइश्चरायझर म्हणून ॲज अ मॉइश्चरायझर यूज करते. आणि तीच मी आता छान फेस असा कोरडा केला वॉश करून आणि मस्त लावून घेतली. आणि जिथे जिथे मला जास्त पिंपल्स असताना तिथे मी डबल लावते आणि पिंपल्स मस्त 2-3 दिवसात छू होऊन जातात. बट मला थोडं प्रॉब्लेम आहे मेडिकल, मी ते आता तुम्हाला तुमच्यासोबत शेअर नाही करू शकत, त्यासाठी मला पिंपल्स जास्त येत आहे. तर चला मग पुढे वळूया व्हिडिओमध्ये.
हळदी कुंकूला आलो होतो आम्ही एका ताईच्या घरी, म्हणजे आमचे फ्रेंड बिल्डिंगमधलेच. सो त्यांच्या इथं मस्त हळदी कुंकू पण होतं आणि त्यांच्या मुलाचं, शंभू नाव आहे त्याचं, गार्गीसोबतच स्कूलमध्ये आहे आणि त्याचं bornhan देखील होतं. तर गार्गी पहा कशी एन्जॉय करते. त्यांनी आमचं हळदी कुंकू वगैरे केलं, वाण वगैरे दिलं. मस्त छान असे बाऊल होते, छोटे छोटे वाटी होते. मस्त एक इकडे गुलाबाचं फूल देतं डोक्याला लावायला. आणि अशा प्रकारे छान असं मस्त आम्ही सगळे जमलो होतो, आमचे society ladies, all ladies जमलो आणि बाकीच्या आल्या नव्हत्या, बाकीच्या लास्टला आल्या होत्या. आणि मस्त मग त्याचं bornhan केलं आणि मुलं पहा किती एन्जॉय करत होते. सो असा होता आजचा दिवस. Thank you for watching. Bye.